आवर्डेच्या सरपंचासह इतर 4-5 लोकांनी मारहाण केल्याची महिलेची तक्रार. कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्याचा निवेदनाद्वारे दिला इशारा. नमस्कार, मी वृद्धी, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजच्या सविस्तर बातम्या. आवर्डे येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ता व नाल्याचे काम सुरू असताना जाणीवपूर्वक संबंधित अधिकाऱ्यांवर दबाव टाकून सत्ताधारी देसाई गटातील लोकांचे अतिक्रमण वाचवले जात आहे, तर विरोधी पाटणकर गटातील लोकांच्या जागेत गटाराचे बांधकाम केले जात आहे. sarpanch, काही सदस्य तसेच गावातील देसाई गटातील काही कार्यकर्त्यांकडून शासकीय कामात हस्तक्षेप सुरू आहे. या संदर्भात विचारणा केली असता आम्हाला जबरदस्त मारहाण केली अशी तक्रार हनुमंत ज्ञानू तनपुरे यांनी उंब्रज पोलीस ठाण्यात केली असून जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनाही निवेदन दिले आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे तनपुरे कुटुंबियांनी दिला आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष हनुमंत तनपुरे. मी मोजे आवर्डे गावचा रहिवासी असून काही एक तारखेला मी PWDचं आमच्या गावामध्ये नाल्याचं काम चालू आहे आणि रस्त्याचं पण काम चालू आहे. ते देसाई गटाच्या बाजूची जी क्षेत्र आहे, म्हणजे त्यांचे गटाचे कार्यकर्ते त्यांच्या तिथं वाचवलं जातं आहे आणि पाटणकर गटाचे आम्ही विरोधक असल्यामुळे आमच्या इकडे सर्व क्षेत्रात नाला बांधायचा चालू आहे ते आणि तो पण जबरदस्ती ग्रामपंचायतीनं आणि PWDनं तिथला कुठलाही मोज माप केली नसताना ग्रामपंचायतीनं 2021 साली PWDला अर्ज केला आहे. तरी आम्ही तिथं विचारपूस करण्यासाठी गेलो असता sarpanch आणि सदस्य आणि अजून दोघा तिघांनी आम्हाला, आईला आणि मला मारहाण केली. तसेच आम्ही त्या दिवशी रात्री संध्याकाळी पोलीस स्टेशनला, उंब्रज पोलीस स्टेशनला गेलो. त्यानंतर उंब्रज पोलीस स्टेशनने फक्त NC दाखल केली आहे, FIR दाखल करून घेतली नाही, कारण की वरून दबाव असल्यामुळे पोलीस स्टेशनमधून पण काही हालचाली होत नाहीत. त्यांना अजून अटक केली नाही. जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आईला मला न्याय नाही भेटला तर आम्ही जिल्हा कलेक्टर ऑफिसपाशी येऊन उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आहे.
रंजना हनुमंत तनपुरे, मी राहणारे आवर्ड्याची ग्रामस्थ.
बोला. नेमकं काय झालं होतं जरा सांगा.
मी थांबवायसाठी गेली, इथं आमच्या इथं काढू नका नाला, थांबवा इथं, तुमचं असेल तेवढंच अतिक्रम आमच्यात घेऊ नका, तुमचं असेल तेवढंच करा. आम्ही काय तुमच्या रोडला आडवं येत नाही, नाहीतर काय आम्ही नको म्हणत नाही. की मी ही करताना माझ्या कानाखाली दिली, माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडून घेतलं.
मग ही सरपंचाने का म्हणाय असं केलं? महिलेवर हात उचलला हा योग्य जरा दिसतो.